विधानसभा दोन हजार चोवीस ह्या महायुतीचे चो उमेदवार संजय बाबराव बनसोडे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि बनसोडे साहेबाने उदगीर मतदारसंघाचा सा कायापलट केलेला आहे आणि उदगीरमध्ये अल्पसंख्या समाजाला भरभरून निधी दिलेला आहे ते पिपरीमध्ये साडेसात एकर शमशानभूमी जागा दिलेला आहे इथं मंगलका का कब्रस्तान आहे शादीखाना दिलेला आहे आणि अनेक वॉर्डामध्ये भरपूर निधी दिलेला आहे तरी विकास पुरुष म्हणजे ते संजय बनसोडे आम्ही कुणावर टीका करत नाही पण भालेराव साहेब दहा वर्ष आमदार होते जाकेर डॉक्टर जाकेर हुसेनच्या चौकापशी त्यांनी दोन आंब पोलीस व्हॅन उभा केले होते आणि त्याचं उद्घाटन तर सोडा काम करू देत नव्हते तर ह्याच्यासाठी मुस्लिम समाज हे संजय बनसोडेच्या मागी शंभर टक्के आहे कोणी काही बी म्हणालं तर संजय बनसोडे बहुमताने निवडून उदगीर मतदारसंघात येणार आहेत आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसमध्ये उदगीर हा जिल्हा होईल आर विकास कुठं राहणार नाही साहेबाची असे संकल्पना आहे इथं मेडिकल कॉलेज आणणार आहेत एअरपोर्ट आणणार आहेत आणि तुमचं बोलतो की एम आय डी सी देगनू रोड वर एना है रे, साहिबा सा विकास बोलता है साहेब नहीं साहिबा काम काम जिसको बोलते हैं जली को आग कहते हैं भुजी को खाक कहते हैं उस खाक से राख सी जो बारूद बनती है उसको संजय बाबूराव बंसोड़े साहब कहते हैं बंसोड़े साहब जो कहते हैं वो करके दिखाते हैं इसलिए हमारा वोट संजय बाबूराव बंसोड़े को और घड्याळ को आहे एकीकडं म्हणलं आहे की मुस्लिम समाज हा नाही तर आमच्या साहेबाचा दोन हजार एकोणीसमध्ये बी चिन्हच होतं आणि दोन हजार चोवीसला बी घड्याळच आहे आणि इथं जे माजी आमदार आहेत त्यांनी दहा वर्षे भाजपमध्ये होते आणि आता त्यांनी पक्ष बदलून त्या तुतारीमध्ये गेलेले आहेत गद्दारी साहेब केल्यात संजय बापूराव बनसोडे केलेले नाहीत त्याच्यासाठी मुस्लिम हा समाज घड्यालाच मतदान कराल तुतारीला करणार नाही सगळ्यात पहिलं आमचे महाराष्ट्राचे परदेश सरचिटणीस शेख समीरभाई यांनी डिप्टी कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की त्याच्यावर कारवाई करा त्याच्यानंतर अजितदादानं आलं आहे हे लोकशाही आहे कुणावर टिपा टिकणी करू नये म्हणून आमच्या नेत्यानं राष्ट्रीय अध्यक्ष माने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादानं बोललेला आहे तर याच्यासाठी काही चेंडे लोडे राहतात ते बोलत राहते युद्ध काय राजकारण आहे इलेक्शनमध्ये जर होणार आहे विरोध म्हणणार म्हणणारा मी असं ते तसं चालणार आहे भालेराव साहेबाला विचारा की दहा वर्षात साईधामशिवाय दुसरं काम इथं किती मुसलमान आहेत मुसलमानाचे गल्ल्या किती आहेत इत, इथं कोण कोण कुण्या कुणाला मेल्यावर सातवन भेटायला मु किती मुसलमानाला भेटाय गेले आता मुसलमानाचा फुळका घेऊ नका हे काय मुसलमान बळी तुमच्या बोलण्याला जाणार नाहीत असं चार दोन तर बोलतच आहेत शंभर टक्के तर समाज बोलणार नाही